ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. आज बीड येथील हॉटेल सनराईजच्या पुनरुभारणी समारंभास उपस्थित राहून समता परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष भाऊ राऊत यांना महात्मा फुले युवा दलाचे संस्थापक प्रमुख ॲडव्होकेट सतिष शिंदे साहेब यांनी शुभेच्छा दिल्या. जाळले जरी हॉटेल माझे, हा माझा अंत नाही, समतेचा पेटता निखारा मी, समर्थे माझे आजचे नाही, पुन्हा त्याच रुबाबात बीडच्या सेवेत 1 मे पासून थाटात सुरुवात. आज त्याच बीड येथील हॉटेल सनराईज एक्झिक्युटिव्हच्या पुनरुभारणी सोहळ्याला उपस्थित राहून ओबीसी नेते ॲडव्होकेट सुभाषजी राऊत साहेबांना शुभेच्छा दिल्या. सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.